इथं ह्याचं लेखणीचं काम नाही, सजावटचं काम चालू आहे. हिचं पण बहुतेक आजच आगमन आहे. जय श्रीराम मित्रांनो, तर मी शिवम पराडकर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर कशा आहात सर्वजण? तर मी आज परत आलो आहे परेलला, परेलच्या वर्कशॉपला आहे. आणि आजचा सीन असा आहे की सिरीज नाही माहिती गणपतीची कशी आहे, तर जस्ट कारखान्याच्या बाहेर आहेच मी, माझ्या मागे बघा. आणि पब्लिक अजून तर नाही जमा झाली आहे, आता होईल हळूहळू बघू. आणि मी आज जास्त काय फुटेज टाकत नाही बसणार आहे, कारण चार्जिंग माझी एवढी टिकत नाही. आज मी प्रॉपर ब्लॉगिंग करणार आहे, प्रॉपर ब्लॉगिंग. प्रयत्न तर करतोय, पण बघू नंतर बघू कसं काय होतंय. तर चला.
आणि आता आपण आहे कारखान्यात आणि आपल्यासोबत आता कोण आहे बघा, मुंबईचा लाडका म्हणजे गिरगावचा लाडका मिलिंद, त्याचा पडद्यामागचा कलाकार. काका छान वाजवता, मी पण बँजो वाजवतो.
तर चार महिने ते इम्प्रूव्ह केले आता गिरगावचा लाडका मिलिंद.
हा मग तेच गिरगावच्या लाडक्या पडद्यामागचा कलाकार कोण आहे?
मिलिंदच आहे.
जेव्हा हे वाजणार तेव्हा तिथे वाजेल ना. तर आता आहे कारखान्यात आपण, अजून वाजवणार आहे.
काय लावलं वाजवणार नाही.
तर तशा तुम्हाला व्हिडिओ येतील पूर्ण. आणि आता बघू कसे एक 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 निघतील. तर आपण निघू थोड्या वेळात कारखान्याच्या बाहेर. आणि आज सोबत राहायला लागेल कारण पण्याकडे पण फोन नाही, तर हरवला तर वांदे होते. तर थोड्या वेळात भेटतो तुम्हाला. कारखान्यात बघा एकशे एक मूर्त्या आहेत. इथं ह्याचं लेखणीचं काम नाही, सजावटचं काम चालू आहे. हिचं पण बहुतेक आजच आगमन आहे. इथं इथं आहेत. तर ही मूर्ती एक रेडी आहे. हिचं काय पंचशिलाचा विघ्नहर्ता. आणि आपण आज बघू आतमध्ये कसं काय सगळं. जय मल्हार. लाईनीत पूर्ण एकशे एक मूर्ती आहे तिथे. तिथं आतमध्ये बघा बारक्या मूर्तीचं काम चालू आहे. आणि आतमध्ये पब्लिक बघा, म्हणजे बाहेर विचार करा आता किती असणार, पब्लिक वाढत चालली आहे बाहेर. आणि आता निघणार आहे मुंबईचा सम्राट. आणि गोड गणपतीची तयारी चालू आहे. मागे बँड चालू आहे अजून. कॅमेरा वाकडा आला, जाम टाइम लावतायत, फुल गर्दी आहे एकदम. निघला गणपती, गणपती निघतो वाटतं. तर आपण फुटेज बघूया भेटते का आपल्याला. ए बाय थ्री सिक्स्टी. आणि आपल्या मागून निघतोय मुंबईचा सम्राट. अरे कुठे?
इकडे.
अरे इथे दिसायला जागाच नाही पुरत आहे.
तर माझ्यासोबत बघा. हा काय म्हणतो, त्या प्रभावळमुळे तर वे- मूर्ती मोठी वाटते.
गेल्याला प्रभाव मला जाम टाइम झाला.
हा,
यंदा प्रभाव कमी तरी आहे, गेल्याला जाम डिपार्ट होत.
हे बाहेर बाहेर जास्त ठेवतात त्यांनी. आणि ते गोड गणपती पण निघायच्या तयारीतच आहे. त्याच्या बाजूला आहे अजून एक काहीतरी नटराज मार्केट मालाडचा विघ्नहर्ता. आज कारखान्यातून कमसे कम आठ नऊ आगमन आहेत आणि मी इथं घामाघूम झालोय. आणि एक सिक्रेट टीप आहे, ती लास्टला सांगेल. मुंबईच्या सम्राट चाललंय पुढे मागे पुढे मागे, टन बसत नाही. कार्यकर्ते लुकडे चुकडे कार्यकर्ता ट्रॉली घेतात आणि भारी भरकम कार्यकर्ता ट्रॉलीच्या वर उभे आहेत. भले पदाधिकारी असतील पण ट्रॉली खेचेपर्यंत तरी ट्रॉलीच्या खाली उभं राहायला पाहिजे होतं, कारण आज मान गणपतीचा तर गणपतीनेच वर राहावं अशी आशा करतो. तर पटत असेल तर कमेंटमध्ये सांगा.
लय उंच वाटतंय, लय उंच वाटतंय भाई.
ट्रॉलीची हाईट जास्त वाटतं. हा ट्रॉली पण ठीक आहे बरं.
हे बघ, हे बघ किती उंच आहे.
आता झालो बाहेर, मला यांचे सीन घ्यायचे. बाहेर गर्दी, पागल झाला का? मागे गोड गणपती, इथे गिरगावचा राजा, त्याच्या मागे इथे बघा
मग म्हणून पुढे जायचं.
फुल माहोल आहे आज एकदम. आणि हा कोणता आहे? पंचशिलाचा विघ्नहर्ता. फुल क्राऊड आहे, फुल क्राऊड. बाहेर जाऊ काय फायदा नाही. ढग आहे ढग.
आणि दोन गणपती निघतील अजून. बाहेर नको जायचं, मला नाही जायचं बाहेर, मला नाही जायचं बाहेर, मला बाहेर नाही जायचं बाबा. मी आज चांगला आहे. बाहेर जाणं म्हणजे आत्महत्या करणं आहे. म्हणे इकडे बाहेर जाणं म्हणजे लिटरली आत्महत्या करणं आहे. जाम पब्लिक आहे बाहेर. ते गणपती निघला आणि यांना गेट बंद करायला पण टाइम नाही भेटला. हे हात उभा राहा, घसाघस घसाघस पब्लिक भरली आहे. मी आता हा कोपरा धरून उभा राहणार आहे. ईश्वर आर्टचा बॅनर आहे इथे, म्हणून बोला हात उभा राहा. जाम पब्लिक आहे जाम. तर थांबा, भेटू जा लवकर. म्हण्या आलो बाहेर, काम गर्दी आहे, हालत बेकार झाली आहे फुल. हे काम कर तिकडे चला. गणपती मागे कुठे गेला गणपती? इकडे मागे. आणि हा एक इथे कुठे गेला? आणि गरमी एवढी आहे ना की हालत बेकार झाली आहे. तर आता आम्ही जातो जरा सावलीला. आणि आमचा आज पण सॅमी गायब झाला, तो कारखान्यातून आमच्या आधी निघलाय. आज वडापाववाले बंद, आज वडापाववाले बंद आहेत.
हा
तर जाऊ पहिले साईडला.
कलर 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 कमी मस्त आहे.
आणि आता गर्दी झाली खाली आणि आपली मंडळी भेटली. मगात मगातपर्यंत मगातपर्यंत आम्ही दोघं, आता गर्दी वा अरे गर्दी तिकडे गेली आहे त्या त्या साईडला. तर मगाचपर्यंत आम्ही दोघं फिरत होतो. आता आशिष आलाय, रितेश आलाय आणि ऋषी आलाय. आणि अनिश गेल्या टायमासारखा तडमडतोय कुठेतरी, काय नक्की माहिती नाही तो कुठे फिरतोय. आणि हे कोणाच्या राजाचं काय आहे तर खाली त्यांचं ना. तर आज ब्लॉगिंग, फक्त ब्लॉगिंग, बिनकामाचं काही आरडाओरड नाही. बँजोचा जास्त व्हिडिओ नाही, पब्लिक नाही, नॉर्मल ब्लॉगिंग करायची आज. तर आता बघू, जाम पब्लिक आहे, मी परत गर्दीत नाही जाणार आता. आणि अनिश हरवलाय.
तर भेटू. आज आयफोन पण आहे, तर ह्यांनी पण व्हिडिओ काढू. आणि कोणाला कांदा बटाटा पाहिजे तर ओम साई ओम ओमकार ट्रेडर्स, लक्षात ठेवा, नंबर लक्षात ठेवा. तर याच्यात पण व्हिडिओ काढू आज पण. आज माझा मोबाईल सपोर्ट नाही करत पण तरी काढू. चला तर आम्ही गेलेलो आता मागच्या ह्यांनी आतमध्ये आणि आम्हाला एंट्री नाही दिली. एंट्री म्हणजे गेट बंद केलं, कारण गेल्या टायमापेक्षा आज जी पब्लिक आहे ती जाम आहे. आणि आता असं पछतावा होतो आम्हाला की मगाशी आपण बाहेर होतो ते का रिटर्न, सॉरी आत होतो ते का रिटर्न बाहेर आलो. आणि फुटेज जाम भारी येत असेल ना, आयफोन आहे. बघू तुम्ही साथ द्या, आपण व्हिडिओसाठी आयफोन घेऊ. आणि आज बँजो वाजतोय आणि इथं असं धाकधूक धाकधूक व्हायला लागलंय की आपल्याला आत जायला भेटत नाही आणि बाहेर निघलो चुकी करतोय, तर जाऊ द्या. तर पब्लिक बघा इथं आहे आपल्या मागे, हळूहळू हळूहळू वाढते. फुल बँजोवाल्या पॉवर मध्ये पब्लिक बघा. हा रितेश बघा, मला दोन ते तीन वर्षांनी हात दिसलाय. पब्लिक
हे या तिला उभं राहायचं का?
त्याच्यावर आज एवढं उन्हात
गणपती व्यवस्था बघतात.
जाऊ ना नंतर उभा. तर भेटू लवकर, चला. आपल्या मागे मला नाव नाही माहिती कुठला गणपती कोणता आहे, मी फक्त एन्जॉयमेंटसाठी आलो. आता एक गणपती गेलाय आणि अजून एक गणपती आशीष उदय उधर वो खंबे के नीचे व्हिडिओ निकाल रहा है, मेरे को तो बोला था उधर.
हाँ उधर उधर मेरे को ना
हा अजून एक गणपती बाहेर निघतोय, तो कोणता निघतोय काय माहित नाही, आता निघल्यावर कळेल कोणता वाला है.
स्टैंड चाहिए.
स्टँड मेरा आशीष के पास दिया है. हट यार, आमचा अनिश ना परत गायब झालाय, त्याला सोबत राहा बोललेलो. एक तर माझा मोनोपॉड मोनोपॉड त्याच्याकडे आणि मला आता सीन घ्यायचे आहेत.
एकदम मती
मागे एवढा भारी सीन आहे ना, पण तो नाही. मैत्री बीट्स माझं डोकं हा ना जाम हे झालंय अनिशमुळे, आता शोधायला लागेल कुठे आहे. फुल ढोल ताशाचा फुल माहोल आहे एकदम आज.
अरे दोन बँड आहेत, तिथे एक आहे, इथे एक आहे. ढोल ताशा पथक पण.
हा रे, नुसता नाचायचंय. इथे वारसा ढोल ताशा पथक, ढोल ताशा पथकांचा आज भरमार आहे एकदम. श्री साई ध्वज. तर बघू अनिश कुठे आहे, नंतर स्टिक आल्यावरती बाकीचे आता फुटेज घेत आहेत. आपल्या मागे चाललंय पोर्टच्या राजाचं आगमन. हो ना व्हिडिओ. रे सुरजा जिवंत आहे का? अरे गायब झाला. बॅनरच्या जस्ट मागे आला बघा गणपती बाप्पा. हा आता नीट. आता आम्ही येऊन बसलोय साईडला गणसंकुलच्या पुढे, आणि मागे ना चंदन गोड गणपती सारखी सेम मूर्ती आहे आणि ढोली बाजा लावलाय कीबोर्डवर. एवढे भारी वाजवतायत ना, बँजोला फेल करतील. जवळ आले ना मी नीट व्हिडिओ काढून दाखवतो तुम्हाला. इथं असे इथं पोचले ना तर नीट व्हिडिओ काढून दाखवतो. आणि काय नाही एवढं फुल पॉवर एकदम फुल पॉवर. आणि आपण भोंगे बघा आणि कीबोर्डिस्ट बघू कोण आहे. कीबोर्डिस्ट
दोन आहे तेव्हा एक्स पी थर्टीन पण आहे.
फुल पॉवर गणपती बाप्पा मोरया एकदम फुल सेम डिट्टो गोड गणपती. सेंट्रल रोडचा राजा, एक नंबर.
जी आंधळी पब्लिक बघा इथं बसली आहे थकून भागून. आता काय चाललंय, मच्छी पकडतोय रस्त्याला. आणि ह्या रस्ता आता पूर्ण खाली आहे आणि कुठला गणपती आला की एवढी गर्दी होते की एका लहान पोराला पण उभा राहायला जागा नसते. सगळे बसले तिथे. आणि मी पण जरा आता बैल बाजाराचा सम्राट. तर आता आम्ही गाडीत बसलोय. कशासाठी तर चाललोय आम्ही साकीनाक्याच्या महाराजाच्या आगमनाला. तर परेल परेल वर्कशॉप पासून मेगा ब्लॉक असल्या कारणाने आम्ही जात नाही आहोत ट्रेनने. तर नुसते आगमन, हे हा गणपती कोणता आहे तर बघू तो गणपती कोणता आहे, नंतर मी बोलतो. गाडीतून काढता आलं तेवढं काढलंय, बाकी काय एवढं आहे नाही हिशोब. मजा घ्या, व्हिडिओचा आनंद घ्या. आणि हे बघा हे चाललंय घेऊन ते ते फुगा उडवतात, ते काय ते चिंध्या आपलं कागद उडवतात.
मेरा लगा है
बघू ट्रॅफिक लागली नाही पाहिजे आपल्याला जाताना. आता
तेरा कितना परसेंट हुआ है शिवा?
मेरा आहे अडतीस. चार्जिंगचा जाम इश्यू आहे. कोण माझ्या आजूबाजूला राहणाऱ्यातलं कोणाकडे बॅटरी बॅकअप असेल तर रविवारचा मला देत जावा प्लीज.
हो गया पर.
तर डायरेक्ट लोकेशनला साकीनाक्याला. हा मागे मंडप आणि गणपती निघालाय पुढे. तर आता वाजले चार आणि दोन वाजता गणपती निघालाय. तर डायरेक्ट गणपतीला जाऊन भेटू. साकीनाक्याला पोचलोय आणि मागे आपल्या बरोबर साकीनाक्याचा गणपती. लेट झाला आपल्याला जाम. आणि बँजो बघायला चाललो कारण गर्दी आहे आणि रोड जाम बारीक आहे. ए सोबत ना रोड जाम बारीक आहे.
मागे आपल्या सेलिब्रिटी एक जण, काय माहिती कोण आहे, सेलिब्रिटी आहे पण माहिती नाही कोण आहे. तर बघा गणपती बँजोचा व्हिडिओ बघू आता आपण. तर आम्ही आलो आता पुढे, मूड गेला पूर्ण, फक्त मूर्ती एक
अरे आकी याला विचार, लालबागला लालबाग बीच येणार आहे का?
हे त्यांना विचार.
चांगली आहे, बाकी काहीच माहोल असा खास नाही. पूर्ण एकदम म्हणजे बोलतात ना की हाय मोसमच नाही, फीलच येत नाही असा गणपती हे करून. तर आपण जाऊ आता डायरेक्ट ह्याच्या गणपतीच्या ह्याच्यावर, जिथं मेन गणपती बसतोय तिकडे जाऊन बघू कसं काय. लालबागवाले येत असतील तर थांबू, नाही तर घरी निघू, बघू कसं काय.
नाही हे येत आहेत का?
चला तिथंच भेटू डायरेक्ट. आम्ही चाललो आमच्या घरी, गणपती चालले त्यांच्या घरी. मागे
आले
म्हणजे पाहुण्यांच्या घरी चाललेत रे.
आपल्या आईंच्या घरी, आईंच्या घरी.
हा आम्ही आमच्या घरी, गणपती पाहुण्यांच्या घरी. तर या गर्दीतून बाहेर निघल्यावर भेटू डायरेक्ट आता भक्तांच्या घरी.
भक्तांच्या घरी.
तेच पुढे अजून काय आठवलं तर सांगतो. भक्तांच्या घरी चाललेत, आता गर्दीतून बाहेर निघू आणि नंतर बोलू की काय सीन आहे इकडचा. तर चला आत्ता आलोय आम्ही घाटकोपरच्या मेट्रो स्टेशनला. स्टेशनचं नाव काय आहे
घाटकोपर
काय माहिती, साकी नाक्यातला आहे इथं कुठेतरी.
साकी नाक्याचा हे स्टेशन.
मंडळ जाम भारी आहे, मूर्ती पण छान आहे, पण सीन असा आहे की चौदा आकर्षण, वीस आकर्षण, त्या आकर्षणांना काय मतलब नाही, कोणाचाही तालमेल नाही, एक सुद्धा बँजोवाला या कोणता चांगला नाही. सगळे धाडामधुडूम धाडामधुडूम आहेत. एवढ्या लांब येऊन कमसे कम आम्ही सा सहाशे सातशे रुपये खर्च केले परेलवरून इकडे यायला, पण आमचा पैसे वेस्ट झाले पूर्ण. येऊन इथे काहीच आमचा हे नाही झाला.
मूर्ती भारी होती.
हां मूर्ती चांगली होती.
मूर्ती आकर्षण.
तर आता आपण पहिले तिकीट काढू इथून घाटकोपर, घाटकोपरवरून ठाणा तिकीट काढू मग भेटू. पहिल्यांदा मेट्रोनी फिरतोय, प्रवास करतोय मी. एकदम मॉलमध्ये मॉलसारखा मेट्रो आहे हा. आणि आम्हाला नक्की माहिती नाही कुठे जायचं आहे, काय जायचं आहे. आणि हे हे आहे ना, हे वडापावचं कुपन आहे, मागे आहे वडापावचं कुपन दिलं आहे, वडापाव घ्यायचा आहे.
गोरम मॉल टाक.
तिकिटाचे फोटो काढ.
हा
तिकीट.
ठाण्याचा ठाण्याचा गोरम मॉल टाक.
ठाण्याचं स्टेशन परवडलं. आणि सीन असा आहे की ॲक्सिलेटर मेट्रोच्या स्टेशनमध्ये वीस रुपयाचं तिकीट काढून ॲक्सिलेटरवर फिरतोय आम्ही.
अबे अनिसचा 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 आयफोन आयफोन पडला अनिसचा. गए टाइम मेरा कैमरे का फुटेज गया है, इस साल तेरा इस टाइम तेरा मोबाईल का फुटेज आएगा. आणि सीन बघा मागे काय व्ह्यू आहे. तर जाऊ ट्रेनमध्ये भेटू, मग भेटू. कुठल्या तरी प्लॅटफॉर्मला उभा होतो आणि आम्हाला जायचं त्या प्लॅटफॉर्मला. आम्हाला मेट्रोचं काय समजत नाही नक्की कसं काय करायचंय. तर आता त्या साईडला जाऊ, त्या साईडला जाऊ मस्तपैकी ट्रेनमध्ये बसू. ट्रेनमध्ये बसून मग आता ब्लॉगिंग करू ट्रेनमध्ये की मेट्रो आतून कशी असते. मी तर कधी बघितली नाही, तुम्ही बघितली असेल तर मला माहिती नाही, बघितली असेल तर कमेंट करा आणि मला सांगा तुम्ही बघितली आहे का. तर कुठून वर जायचं आम्हाला ते पण नाही माहिती.
अरे इकडून ये.
भेटलं आम्हाला वर जायचं, ते एक्झिट आहे.
हे आता लक्षात ठेवा रे, मेट्रो ट्रेनचा कुठं जायचं.
तर भेटू लवकरच आता वरती.
खालीच विचारून जा.
आणि आमचे पैसे बरबाद झालेत, हे बंद आहे.
हे तुला येतं ना.
बोलतात मेट्रोत गर्दी नसते, खाली असते. मी त्याच अपेक्षेवर आलतो. पिक्चरमध्ये तर मेट्रो तशीच बघितलेली, पण इकडं हालत बघा काय आहे, वेगळाच सीन आहे इथे. फुल जागा नाही थोडी सुद्धा. आणि ह्याचं काय चाललंय, तुम्ही कितना डिलीट कर रहे व्हिडिओ. फुल गर्दी आहे फुल. बर्गर एक जण भेटलाय, हा बघा, हा याला तंबुरा वाजवायला बोलवलेला साकीनाकाच्या महाराजाला, पण यांनी माहोल बघून कल्टी मारली. नीट बघा, हा बघा तंबुरा घेऊन उभा इथं. आणि ह्याचं बघा काय चाललंय. मेट्रोमधून निघून फुल गरम गरम व्हायला लागलंय, गरम व्हायला लागलंय मेट्रोमधून निघून. आणि माहोल मस्त एकदम फुल.
माहोल भारी आहे रे भाई.
माहोल एवढा चांगला आहे की मी त्या माहोलमध्ये गोरा दिसतोय,
मी पिवळा दिसतो.
हा पिवळा दिसतोय. आणि मी आयुष्यात परत कधी मेट्रोने फिरणार नाही. आपल्याला नाही जमली मेट्रो. आपली स्कूटी परवडते, काढली की निघलं. मेट्रो नो, मेट्रोने अजिबात नाही. बाबा बाबा मेट्रोमधून थकले एकदम. कुठे गेले? तो तंबुरावाला पण उतरलाय वाटतं. आता तो स्टेशनला बसून तंब ते स्टेशनला बसून तंबुरा वाजवेल आणि मग आपण त्याला द्यायचे पैसे, मग तो घरी जाईल मेट्रोचं तिकीट दुसरा काढून.
तो बघायला लागलेला. हा, हे.
तर खाली उतरू, दुसऱ्या ट्रेनमध्ये भेटू, त्या स्टेशनला कुठल्या तरी भेटू. चला बाबांनो, एक मला कळलं, जरा उजाडे देऊ द्या. हे मेट हां मेट्रोच्या तिकिटावर आम्हाला मेट्रो स्टेशनवरती वडापाव भेटला, भजीपाव, मिरची भजी भेटली. तर आम्ही मिरची भजी खाल्ली याच्यावरती.
ज्यादा मैं खाया, बहुत खाया मैं.
आमच्याकडे सगळ्यांकडे एक एक तिकीट होतं. एक तिकीटवरती दोन वडापाव, एक समोसा, चार पाच प्लेट मिरची भजी भेटते. हे मिरची भजी खाल्ली ना?
हाँ भाई, बहुत तीखी थी.
हे बघा, रित्या रित्याने पण खाल्ली मिरची भजी. काका तुम्ही खाल्ली मिरची भजी?
तो बहुत तिकीट है, ये बहुत तिकीट है ना.
ह्याला तिखट लागली,
तीखा था, बहुत तीखा था.
तेरे को आगमन लगेगा, देख अभी.
लगने दे,
मग आता याला जुलाब लागतील. आता बघू मेट्रोच्या स्टेशनवरती भजीपाव भेटली, ह्याच्या स्टेशनवरती काय भेटलं का?
सब खाने आएंगे.
बदलापूर.
ट्रेन आली आहे, ट्रेन आली आहे, ट्रेनमध्ये चढू.
ट्रेन आला, ठाणे स्टेशन.
खाली आहे, खाली आहे का भरलेली आहे? सॉरी गाईज, भरलेली आहे. तर आमचे डोळे
बघतायत कुठे प्रवास जास्त कमी.
ट्रेनमध्ये बसू, लगेजच्या डब्यात जाऊन. अरे चल मालच्या डब्यात, माझ्या खिशात माल आहे, मा- माझ्या खिशात पण माल आहे, चल
लगेच डबे चल. ए होय भाई, रुक रुक.
चला. तर ट्रेनमध्ये, अरे बस त्याच्या आईला, आम्ही ट्रेनमध्ये बसलोय आता.
ना अभी मेरे को इसका
तर ट्रेन आल्यान स्टेशनावर. ती रील बघितली रे काल, ती आगरी पोरगी नाही का, तर पाऊस बहुत आल्यान,
ए बाहुबली, शिवा बाहुबली, बाहुबली, शिवा बाहुबली,
घरान आल्यान पाऊस, पाऊस घरात आल्यान.
ए बाहुबली
तर बघा काय चाललंय. अरे इथं वर पकडायलाच नाही. हे बघा
नाही म्हणजे पडशील असा पहिला
ट्रेन प्लॅटफॉर्मवर आल्यान, ट्रेन घरात आल्यान.
डायरेक्ट आता मॅट्रो हे बसला बघा बघा मागायला.
ते त्या चष्माला ते हे घे काठी घातत.
ए दोन रुपये दोन रुपये. ए भाई गाना का गाना का गाना का परदेसिया परदेसिया मेरे दिल के पिया.
आता आपण जाऊ ठाण्याला, ठाण्यावर डिग्याला, तर तिकडे जाऊन भेटू डायरेक्ट ऑन the spot. काका फुल मजेत आहेत, काय बघतात काय माहिती.
आजचा शूट एकदम भारी झाला फक्त.
काका कधी इन फ्युचर मला बघतील माझ्या ब्लॉगमध्ये स्वतःला, तर बघू.
ए भावा, आजचा शूट एकदम भारी झाला तरी पण आम्ही कुठे आलो ना, आजची चार्जिंग उतरलीच नाही बाबा.
चार्जिंग नाही उतरली लास्टपर्यंत, बस. भाईनी गाडीमध्ये चार्जिंग लावलेला, माझं तर काय नाही, माझं आता आहे अकरा टक्के. बघू.
फक्त स्टोरेज फुल झाला व्हिडिओ बनवून बनवून माझा.
स्टोरेज फुल झाल्यान, पाऊस घरात आल्यान, टोपी जाईल उडून. भाई लोक बसलेत बघा कसे. तर डायरेक्ट स्टेशनला जाऊन लोकेशनवरती भेटू आपण, घरच्या लोकेशन. आपण आलो डिगा स्टेशनला आणि घरी जाणार होता. तर मेन सरप्राईज असं होतं की स्टार्टिंगला सांगितलं माझे हजार सबस्क्रायबर करा, मी आयफोन घेईल, बाकी काय नाही. तर चला दोन मिनिटं थांबा. घरी त्या गेला, आपण पण जाऊ, सिग्नल लागलाय, टेन्शन नाही. अरे तुझ्या का गावात जाऊ आपण. <laughs> तर भेटू पुन्हा त्याच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर bye bye, take care. Subscribe करा, लाईक करा, शेअर करा. आवडीने एवढा आला तर बघितला असेलच, काय माहिती बघताय की नाही. तर चला बाय बाय.